नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आपण बऱ्याच दिवसापासून पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन हे ॲप्लिकेशनवर साऱ्याजणी काम करतोय. तर हे ॲप्लिकेशन काम करत असताना भगिनींनो, आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला वजन आणि उंची ही टाकल्यानंतर आपल्या लाभार्थ्यांचं आपल्याला सॅम मॅमचं ग्रेडेशन हे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये दिसत आहे. आपल्या 2-4 भगिनींनी मला कमेंट करून सांगितलं की ताई आम्हाला सॅम मॅम कसं ओळखावं हे सांगा. तर भगिनींनो, अगदी सोपी पद्धत आहे तेच सांगत आहे. तर आपण बघत आहात की आपले नेहमीचं बेनिफिशरीज ह्या ॲप्लिकेशनवर जाऊन आपल्याला आपले लाभार्थीही दिसत असतात. तर बघा भगिनींनो, आपले 0 ते 6 महिने, 6 महिने तर 3 वर्ष आणि 3 ते 6 वर्ष ह्या 3 वयोगटातील लाभार्थ्यांचं आपण ग्रेडेशन भरत असतो आणि त्यांचंच आपल्याला सॅम मॅम हे दिसणार आहे. तर अगदी सोपी पद्धत आहे. तर मी आपणाला तिन्ही मॉड्यूल हे करून दाखवते. तर बघा भगिनींनो, आपल्यासमोर 0 ते 6 महिने ह्या लाभार्थ्यांचं पेज हे ओपन होत आहे. तर हे पेज ओपन झाल्यानंतर आपण बघत आहात की आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये हे जे राऊंड आपण बघत आहात, हे बघा हिरव्या कलरचा जर राऊंड आपल्या लाभार्थ्यांच्या नावाच्या पुढे असेल तर आपण समजून घ्यायचं की हे लाभार्थी आपलं सॅम किंवा मॅमला नाही आहे. हे जर राऊंडचं ऑप्शन आहे तर हे फक्त सॅम मॅमसाठी आहे. जर तुमचं हिरव्याला असेल तर हे बालक सॅम किंवा मॅमला नाही आहे, तर ते उंचीनुसार बालकाचं वजन हे योग्य आहे, हे मुलं तुमचे नॉर्मल आहेत. तर हा झाला तुमचा पहिला वयोगट. त्यानंतर आपण बघू शकता तर 6 महिने तर 3 वर्ष मी जे माझ्या लाभार्थ्यांची लिस्ट आहे ते याच्यावरनं तुम्हाला सांगते की आपल्याला आपल्या लाभार्थ्यांचं तुम्ही कशा पद्धतीने बघू शकता. तर बघा, आपण 6 महिने तर 3 वर्षाचे माझे संपूर्ण लाभार्थी ह्या पद्धतीने तुम्ही स्क्रोलिंग करून वर सरकायचे आणि सगळे लाभार्थी बघायचे आहे. तर आपल्याला आपल्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये मी सांगितलं तर अगदी 6 महिने तर 3 वर्ष लाभार्थ्यांचं देखील याच्यात देखील माझा सॅम किंवा मॅमला लाभार्थी नाही. जर तुमच्या लाभार्थ्यांचं राऊंड जर हिरवं असेल तर भगिनींनो तुमचे लाभार्थी हे सॅम किंवा मॅमला नाहीत, परंतु ते दुसऱ्या ग्रेडेशनला म्हणजे ते SUW MUW असू शकतात किंवा ते उंचीने बुटके म्हणजे स्टंटिंगमध्ये ते SCMला किंवा MCMला असू शकतात, परंतु सॅम किंवा मॅम हे तुमचं वरचं तुम्ही स्क्रोलिंग केलं लाभार्थी वर बघितले म्हणजे तुम्हाला कळणार आहे की हा हिरवा राऊंड म्हणजे तुमचे लाभार्थी सॅमला मॅमला नाहीत. म्हणजे इथं जर तुमचा हिरवा राऊंड असेल तर हे क्लिअर कट तुम्ही समजून घ्यायचं आहे. तर माझी ह्या दोन्ही वयोगटात सॅम किंवा मॅमला लाभार्थी नाही आहे, परंतु 3 ते 6 वर्ष वयोगटातील माझा एक लाभार्थी हा मॅमला आहे. तर तुम्हाला कशा पद्धतीने तुम्ही लाभार्थी ओळखू शकता, अगदी सॅम मॅम हे सहज ओळखू शकता. आता आपला ह्या आधी आता 2 ते 3 दिवसापासून आपलं ह्या ॲरोवर क्लिक केलं म्हणजे आपल्याला लाभार्थ्यांचं पूर्ण ग्रेडेशन तिघी प्रकारचं ग्रेडेशन दिसत होतं, परंतु भगिनींनो हे 3 दिवसापासून दिसत नाही आहे. परंतु आपण वरचा जो राऊंड आहे हा राऊंड तुमचा सॅम मॅमसाठी ओळखला जातो, एवढं मी तुम्हाला क्लिअर सांगते. जर तुमचं हिरवा असेल तर तुमचा मुलगा नॉर्मलला आहे. आता मी तुम्हाला दाखवते की माझ्याकडे एक बालक हे मॅमला आहे. तर बघा, ज्या लाभार्थ्याभोवती जर राऊंड पिवळा असेल तर तुम्ही समजून घ्या की हा बालक तुमचा मॅमला आहे. तर याचं आपलं रजिस्टरमध्ये जे वजन नोंदवलेलं असेल, जी उंची असेल त्याच्यानुसार हा बालक हा तुमचा मॅमला आहे. परंतु जर ह्याच बालकाच्या भोवती जर तुमचं राऊंड लालला असेल, डार्क लालला असेल तर तो बालक तुमचा सॅमला आहे. परंतु याच्या भोवतीचं राऊंड जर तुमचं तपकिरी रंगाचं असेल तर ते बालक तुमचं, म्हणजे ज्या बालकांचं निळ्या रंगात आहे, ब्ल्यू असा कलर दिसत आहे, तर त्या बालकांचं तुमचं ओव्हरवेट आहे. तर आपल्या इथं बऱ्याचशा महिलांचं इथे वेगवेगळ्या प्रकारचे राऊंड हे येत आहे. तर आपण आपल्या तीन श्रेण्यांमधून मी आपणास सांगते की जर तुमचा पिवळा राऊंड असेल तर मॅमला असेल, जर हिरवा असेल तर तो मुलगा नॉर्मल असेल, परंतु जर हा राऊंड जर तुमचा लालला असेल तर समजून घ्या की तुमचा बालक सॅमला आहे. अशा पद्धतीने तुम्ही सॅम आणि मॅम हे अगदी सोप्या पद्धतीने आपल्या बालकांचं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये तिघी मॉड्यूल जे आपण काढले तर त्यामध्ये तुम्ही स्क्रोलिंग करून लाभार्थ्यांचं बघू शकता आणि सॅम मॅम तर तुम्ही सहज हे ओळखू शकता. आणि ज्या लाभार्थ्यांच्या भोवती आता हा बालक याच्या भोवती राऊंड नाही तर सेविकाताईंनो हे बालक तुमचं 5 ते 6 वर्ष वयोगटाचे, ज्याच्या भोवती कुठल्याही प्रकारचा राऊंड नाही. कारण की ज्या पद्धतीने कॅशमध्ये देखील 5 ते 6 वयोगटाचं ग्रेडेशन नव्हतं किंवा दिसत नव्हतं, त्याच पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये देखील 5 ते 6 वर्ष वयोगटाचं ग्रेडेशन दिसत नाही, त्यामुळे ह्या लाभार्थ्यांच्या भोवती राऊंड नाही आहे. तर अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आपण सॅम मॅम हे सहजरित्या बघू शकतो. जर आपल्याला अजून काही अडचणी असतील तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.